नमस्कार मंडळी, वर्षातून एकदाच येतो आपला लाडका बाप्पा. तो येतो भक्तांच्या मनातल्या प्रेमाला प्रतिसाद देण्यासाठी. तो येतो आपल्या घरात आनंद, समाधान आणि नवचैतन्य घेऊन. पण बाप्पाला आपल्या घरी आणताना आपण योग्य पद्धतीने आणतो का? त्याच्या रूपात, रंगात आणि पूजेत असणारे प्राचीन शास्त्रीय नियम आपण पाळतो का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू पार्थिव गणेश म्हणजे काय, मूर्तीची निवड कशी करावी, मूर्ती आणताना चेहरा का झाकावा, विसर्जन कसं करावं. प्रथम आपण बघू पार्थिव गणेश म्हणजे काय. गणेश चतुर्थी व्रत हे पार्थिव गणेश पूजेचे व्रत आहे. पार्थिव म्हणजे पृथ्वीपासून तयार केलेली मूर्ती. पूर्वीच्या काळी लोक नदी, तळे किंवा ओढ्याच्या काठावरची पावसाने ओली झालेली मऊ माती घेत. ती आपल्या हातांनी मळून प्रेमाने गणपतीचं रूप घडवत, पूजा करून ठराविक दिवस भक्तिभावाने ठेवून मग वाहत्या पाण्यात किंवा शेतीत विसर्जन करत. हीच खरी भावना, निसर्गातून घेतलेले पुन्हा निसर्गालाच परत देणे. बाप्पा येतात, आपल्याला आनंद देतात आणि निसर्गात विलीन होतात. आज काय घडतंय? आज आपण शाडू किंवा प्लास्टरच्या मूर्ती घेतो, रंगरूप आपल्या आवडीप्रमाणे निवडतो आणि त्याला धर्म म्हणतो. पण हे शास्त्रीयदृष्ट्या आणि पर्यावरणदृष्ट्या चुकीचे आहे. बाजारातील आकर्षक मूर्तींच्या मोहात न अडकता अथर्वशीर्षात केलेल्या वर्णनानुसारच गणेश मूर्ती घ्या. आता आपण बघू मूर्तीची निवड कशी करावी. जर पार्थिव मूर्ती शक्य नसेल तर अथर्वशीर्षात वर्णन केलेल्या गणपतीच्या रूपानुसार मूर्ती निवडा. एकदंत चतुर्हस्त पाशमंकुश धारिणम रदच वरद हस्तार विभराण मूषक ध्वजम रक्त लंबोदर शूर्पकर्णको रक्तवासम रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पैः सुपूजितम. या अथर्वशीर्षातील वचनाप्रमाणे म्हणजेच गणपती एकदंत असावा, चार हात असावेत, पाश व अंकुश ही दोन आयुधे हाती असलेला असावा, तुटलेला दात एका हातात आणि दुसऱ्या हातात वरद आशीर्वाद मुद्रा असावी. मूषक ध्वज म्हणजे ध्वजावर उंदीर असलेला, लाल वर्णाचा, लंबोदर, सुपासारखे मोठे कान असलेला, पोट मोठे असावे, लाल वस्त्र, लाल चंदनाचा लेप आणि लाल फुलांची पूजा झालेली असावी. मूर्तीची उंची अधिकाधिक एक फूट ते दीड फूट असावी. मूर्ती शास्त्रानुसार बनवलेली, पाटावर बसलेली, डाव्या सोंडेची आणि नैसर्गिक रंगांनी रंगवलेली असावी. गणेशोत्सवात गडद लाल, केशरी, जांभळ्या, पिवळट रंगाला प्राधान्य द्यावे. रक्तवर्ण, रक्तगंध, रक्तचंदन, रक्तपुष्प या शब्दांतील रक्त शब्द अतिशय महत्त्वाचा आहे, हे विसरू नये. श्री गणेशाचे जे याच रूपात नित्य पूजा करतात त्यांना गणपती प्रसन्न होऊन पावतो. लाभप्रद, कल्याणकारक मंगल मूर्ती ठरतो. तयार मूर्ती विकत घेतानाच हे वर्णन लागू पडेल. अशीच गणेशाची मूर्ती खरेदी करावी. आता आपण बघू श्री गणेशाची मूर्ती आणताना चेहरा का झाकावा? बाप्पाची मूर्ती घरी आणताना तिच्या चेहऱ्यावर रेशमी, सुती किंवा खादीचे स्वच्छ वस्त्र झाकण्याची प्रथा आहे, कारण गणपती आपल्या घरात आगमन करत आहे. आगमनाच्या वेळी देवतेचं मुखदर्शन स्थापनेपूर्वी दाखवू नये हे मंगल संकेत आहे. यामागे अनेक कारणं सांगितली जातात. काही ठिकाणी मूर्तीला दृष्ट लागू नये म्हणून चेहरा झाकतात, तर काही ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होईपर्यंत चेहरा झाकलेला ठेवला जातो. आता आपण बघू श्रीची मूर्ती किती दिवस ठेवावी. भाद्रपद शुद्ध चतुर्थीस मातीचा गणपती करतात. तो डाव्या हातावर ठेवून तेथेच त्याची सिद्धी विनायक या नावाने प्राणप्रतिष्ठा आणि पूजा करून लगेच विसर्जन करावे असा शास्त्रविधी आहे. पण मनुष्य हा उत्सवप्रिय असल्याने एवढ्याने त्याचे समाधान होईना म्हणून दीड, पाच, सात किंवा दहा दिवस श्री गणपती ठेवून त्याचा उत्सव करू लागला. बरेच जण ज्येष्ठा गौरीबरोबर गणपतीचे विसर्जन करतात. महत्त्वाचं म्हणजे काळ कितीही असो, भक्तिभावाने नियम पाळून सकाळी सायंकाळी आरती करून नैवेद्य अर्पण करत पूजन करणे हे मुख्य आहे. आता आपण बघू गणेश मूर्तीची आसनावर स्थापना कशी करावी. पूजेपूर्वी ज्या पाटावर मूर्तीची स्थापना करायची असते त्यावर तांदूळ, धान्य ठेवून त्यावर मूर्ती ठेवतात. आपापल्या प्रथेप्रमाणे थोडे तांदूळ किंवा तांदुळाचा लहानसा ढीग करतात. तांदुळावर मूर्ती ठेवण्याचा फायदा म्हणजे मूर्तीत गणपतीचे आवाहन करून तिची पूजा केल्याने मूर्तीत शक्ती निर्माण होते. त्या शक्तीमुळे तांदूळ भारित होतात. सारख्या कंपन संख्येच्या दोन तंबोऱ्यांच्या दोन तारा असल्या तर एकीतून नाद काढल्यास तसा नाद दुसऱ्या तारेतूनही येतो. त्याचप्रमाणे मूर्तीखालील तांदुळात शक्तीमुळे स्पंदने निर्माण झाली की घरातील तांदुळाच्या साठ्यातही शक्तीची स्पंदने निर्माण होतात. अशा तऱ्हेने शक्तीने भारित झालेले तांदूळ वर्षभर प्रसाद म्हणून खाता येतात, परंतु आपल्या प्रथेप्रमाणे करावे. मूर्तीचे मुख पश्चिम दिशेला असेल अशा पद्धतीने ठेवावी. पूजकाने पूजा करताना स्वतःचे तोंड दक्षिण किंवा पश्चिम दिशेला येणार नाही अशा पद्धतीने बसावे. पूजा करताना आपले मुख पूर्व किंवा उत्तर दिशेलाच राहील याची दक्षता घ्यावी. दक्षिण दिशेला मूर्तीचे तोंड असू नये, कारण दक्षिणेकडे तोंड साधारणपणे उग्र देवतांचे असते. गणपतीची जी मूर्ती आपण आणतो ती उग्र नसून प्रसन्न किंवा शांत असते, म्हणूनच शक्यतो तिला दक्षिणमुखी ठेवू नये. आता आपण बघू दोन्ही वेळा आरती का करावी.
गणपती घरी असेपर्यंत प्रतिदिन सकाळी आणि संध्याकाळी प्राणप्रतिष्ठा सोडून गणपतीची नेहमी पूजा करतो तशी पूजा करावी आणि शेवटी आरत्या आणि मंत्रपुष्प म्हणावे. तर दोन वेळा आरती करण्याचा उद्देश म्हणजे सकाळी दिवस मंगलमय सुरू व्हावा म्हणून, सायंकाळी दिवसाचा समारोप कृतज्ञतेने व्हावा म्हणून. आता आपण बघू गणेश मूर्तीचे विसर्जन कसे करावे. शक्य असेल तर विसर्जन वाहत्या पाण्यात करा. विसर्जनाला जाताना गणपती बरोबर दही, पोहे, नारळ, मोदक वगैरे शिदोरी द्यावी. जलाशयाजवळ पुन्हा आरती करावी आणि मूर्ती शिदोरीसह पाण्यात सोडून द्यावी. विसर्जन म्हणजे फक्त पाण्यात मूर्ती सोडणे नाही, हे आपल्या जीवनात सृष्टीशी एकात्मता, श्रद्धा आणि अहंकाराचा त्याग शिकवणारा दिव्य अनुभव आहे. बाप्पा विसर्जित करताना आपल्याला तीन मोठ्या शिकवण देऊन जातो. पहिली शिकवण, गणपतीची मूर्ती आपण मातीपासून किंवा नैसर्गिक घटकांपासून तयार करतो. विसर्जनाच्या वेळी ती पुन्हा निसर्गात परत जाते. सृष्टीतून घेतलेले पुन्हा सृष्टीत परत देणे ही खरी शांती आणि संतुलनाची शिकवण आहे. दुसरी शिकवण, विसर्जन म्हणजे भक्तीचे चक्र पूर्ण करणे. बाप्पाने आपल्या घरी येऊन आनंद, समाधान आणि आशीर्वाद दिले. आता त्यांना परत पाठवताना आपली भक्ती पूर्ण होते. हे अर्पण आपल्याला त्यांचा आशीर्वाद अखंड मिळवून देते. तिसरी शिकवण, विसर्जन आपल्याला शिकवते की गणपतीची मूर्ती केवळ रूपाने महत्वाची नाही, महत्वाची आहे आपली श्रद्धा, आपले प्रेम आणि अहंकार न ठेवून भक्तीवर लक्ष केंद्रित करणे. रंग, आकार किंवा सजावट पाहून प्रेम करणे नाही, तर भक्तीने प्रेम करणे खरे आहे. मंडळी, वर्षभर आपण आपल्या जीवनात धावपळ, चिंता, कामात असतो. गणपती बाप्पा आपल्या घरात येतात प्रेम, आनंद आणि शुभतेचं प्रतीक घेऊन. आपण त्यांना फक्त मूर्तीमध्ये पाहतो, पण खरं दर्शन होतं आपल्या हृदयात. प्रत्येक लहानशी सेवा, प्रत्येक सप्रेम अर्पण, प्रत्येक भक्तिभाव हीच खरी गणेश पूजा आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.